कोल्हापूर ताराबाई पार्क परिसरात पकडलेल्या बिबट्याला सुरक्षितपणे सोडले नैसर्गिक अधिवासात. कोल्हापूरच्या गजबजलेल्या ताराबाई पार्क परिसरात मंगळवारी सकाळी शिरलेल्या बिबट्यामुळे तीन तास परिसरात प्रचंड खळबळ उडाली होती. नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. मात्र वनविभागाच्या तत्परतेने अखेर या बिबट्याला सुरक्षितरित्या पकडण्यात यश आले. त्याची वैद्यकीय तपासणी करून तो पूर्ण तंदुरुस्त असल्याचे स्पष्ट झाल्यानंतर अंधार पडण्यापूर्वी त्याला नैसर्गिक अधिवासात सोडण्यात आले, अशी माहिती कोल्हापूर वनविभागाचे उपवनसंरक्षक धैर्यशील पाटील यांनी दिली. मंगळवारी सकाळी बिबट्या ताराबाई पार्कमधील नागरी वस्तीत शिरल्यानंतर नागरिकांचा थरकाप उडाला. सुरक्षेच्या दृष्टीने वनविभाग, जिल्हा प्रशासन, आपत्कालीन व्यवस्थापन समिती, महापालिकेचे अग्निशमन दल, वाहतूक पोलीस, शाहूपुरी पोलीस व रेस्क्यू टीम घटनास्थळी दाखल झाली. बिबट्याला पकडण्यासाठी वनविभागाने जाळी व पिंजरे लावले. तब्बल दोन तासांच्या प्रयत्नानंतर बिबट्याला बेशुद्ध करून जेरबंद करण्यात आले. यानंतर त्याला करवीर तालुक्यातील चिखली येथील वनविभागाच्या उपचार केंद्रात आणून शासकीय पशुवैद्यकीय अधिकारी डॉक्टर संतोष वाळवेकर यांनी तपासणी केली. बिबट्याच्या अंगावर जखमा नसून त्याचा रक्तदाब आणि पंजे दोन्हीही सामान्य असल्याचे आढळले. त्याला खाऊ पिऊ घालून सावरल्यानंतर अंधार पडण्यापूर्वी त्याला जंगलात सोडण्यात आले. बिबट्या भरकटल्याने किंवा भक्ष्याच्या शोधात शहरात शिरल्याची शक्यता व्यक्त करण्यात आली आहे. कोल्हापूर जिल्ह्याजवळ राधानगरी, कोयना, चांदोली व सागरेश्वर अशी अभयारण्ये असून त्या परिसरातून तो आला असावा असा अंदाज वर्तवला जात आहे. दरम्यान बिबट्या शहरात कसा शिरला आणि कुठून आला याचा मागोवा घेण्यासाठी वनविभागाने सीसीटीव्ही फुटेज तपासण्यास सुरुवात केली आहे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.